सर्वसामान्य कार्यकर्ता हाच माझा केंद्रबिंदू, आमदार अरुण लाड. राष्ट्रवादीच्या रौप्य महोत्सवी वर्धापन कार्यक्रम उत्साहात पार. सर्वसामान्य कार्यकर्ता जी उणीव भरून काढतो ती कुणीसुद्धा भरून काढू शकत नाही. म्हणून सर्वसामान्य कार्यकर्त्याला केंद्रबिंदू मानून काम करण्यासाठी आम्ही कायम कटिबद्ध असतो. चारित्र्य आणि नैतिकतेच्या जबाबदारी उणीव भरून काढणं हे प्रत्येक कार्यकर्त्याने या दोन्ही गोष्टी स्वच्छ असणं गरजेचं आहे. त्यासाठी नेहमी कार्यकर्त्यांनी प्रयत्न केला पाहिजे. कडेगाव येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या पंचवीसाव्या वर्धापन दिनानिमित्त कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर कार्यक्रमात आमदार अरुण अण्णा लाड बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार अरुण अण्णा लाड होते, तर क्रांती कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड, क्रांती महिला प्रतिष्ठानच्या अध्यक्षा धनश्रीताई यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी प्रथम कडेगाव तालुका राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यालयासमोर ध्वजारोहण करण्यात आले. क्रांती अग्रणी डॉक्टर जी डी बापूसो लाड आणि क्रांती वीरांगना विजया काकू लाड यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी क्रांती कारखान्याचे चेअरमन शरदभाऊ लाड म्हणाले की प्रत्येकाने आपापली भूमिका काय आहे ती पूर्ण क्षमतेनं निभावली पाहिजे. आज प्रत्येकाला सल्ल्याची नाही तर उपाययोजनांची गरज असते आणि ते आपण केलं तर लोकांचा राष्ट्रवादी पक्षावरील विश्वास दृढ होईल. आजचा कार्यकर्ता हा उद्याचा नेता असतो, त्यामुळे कार्यकर्त्यांनी आपल्या कामात व्यस्त राहणं गरजेचं आहे. राष्ट्रवादी पक्षाची बांधणी होत चांगली आहे. लोकांच्या पक्षाचे विचार रुजले जात आहेत, ही जमेची बाजू आहे. भविष्यातही येथील लोकांच्या कामांना प्राधान्य दिलं जाईल असं आश्वासनही दिले. कार्यक्रमाचे स्वागत सुरेश शिंगटे यांनी केले. प्रास्ताविक डी एस देशमुख यांनी केले तर आभार वैशाली मोहिते यांनी मानले. गेली राष्ट्रवादी काँग्रेस पद शरदचंद्र पवार पलूस कडेगाव विधानसभा क्षेत्र अध्यक्ष डी एस देशमुख, तालुका अध्यक्ष जयदीप यादव, तालुका कार्याध्यक्ष सुरेश शिंगटे, माजी पंचायत समिती सभापती महेंद्र करांडे, सुरेश पाटील, तालुका युवक अध्यक्ष विराज पवार, कडेगाव शहर अध्यक्ष प्रवीण तरडे, कडेगाव शहर युवक अध्यक्ष वैभव देसाई, रमेश पडके, सोमनाथ घारगे, बोंबाळेवाडीचे अंकुश खापे, प्रमोद महिंद, धैर्यशील पाटील, सुशांत पाटील, विद्र मोहिते, विनोद जाधव, संभाजी पाटील, संभाजी बाबर, विराज जाधव, किरण कुन्हाडे, अतुल नांगरे, संदेश जाधव आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. power marathi news Kadegaon, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.